मित्राच्या छोटेखानी का होत नाही, हृदयपूर्वक सत्कार करणं हे माझे कर्तव्य आहे. मुख्याध्यापक गोटे साहेबांची प्रशासनावर पकड, उत्तम प्रशासन करण्याची धमक त्यांच्यामध्ये एक महिन्यातच दिसून आलेली आहे. म्हणून हा प्रेमाचा सत्कार विद्यार्थ्याच्या पुढे व्हावा हा माझा आग्रह होता. साहेब, माझा आग्रह होता की विद्यार्थ्याच्या पुढे हा सत्कार होतात, कार्यालयामध्ये सत्कार होतात, कोण आलं सत्कार केलं, कोण गेलं हे कळायला मार्ग नाही. परंतु माझा आग्रह होता की माझ्या मित्राचा सत्कार हा हृदयपूर्वक विद्यार्थ्याच्या पुढे व्हावा, हा आग्रह त्याने मान्य केला, म्हणून हा सत्कार तुमच्या पुढे होतो आहे. मुख्याध्यापक कसा असावा, मुख्याध्यापक कसा असावा हे ज्वलंत आदर्श उदाहरण तुमच्या पुढे आहे. म्हणून म्हणून लक्षात घ्या, म्हणून एक म्हण आहे, जसा राजा तशी प्रजा. वाजवायचं नाही टाळ्या प्रत्येक वेळेस. म्हण आहे काय, जसा राजा तशी प्रजा, जसा मुख्याध्यापक तशी शाळा. मुख्याध्यापक कडक, शाळा कडक. मुख्याध्यापक लूज, शाळा लूज. ज्या शाळेचा विद्यार्थी त्याच शाळेचा मुख्याध्यापक होण्याचा बहुमान माझ्या मित्राला मिळालेला आहे, याचा मला मनापासून आनंद होतो आहे. मुख्याध्यापक घोटे साहेब या शाळेचे माजी विद्यार्थी, माजी अध्यापक, आजी मुख्याध्यापक. आता गावाला काळजी राहिली नाही ना संस्थेला काळजी राहिली नाही, असा मुख्याध्यापक आपल्याला मिळालेला आहे. तसं पाहिलं तर आमचा संबंध हा ऋणानुबंधांचा संबंध आहे. माझे वडील आणि त्यांचे वडील दोघांची मैत्री मरेपर्यंत कायम राहील, मरेपर्यंत. तशीच आमची मैत्री 50-55 वर्षापासून कायम आहे, 50-55 वर्षापासून. He is my first friend, he is my dear friend, he is my true friend. आणि आमचं खास वैशिष्ट्य म्हणजे 50-55 वर्षामध्ये आमचं एकदाही भांडण झालेलं नाही.
शाळेमध्ये असतानापासनं 1983ला मी मॅट्रिक पास झालो, ते 1995ला मॅट्रिक पास झाले. माझे 2 वर्ष पाठीमागं होते. आता 2 वर्षानंतर ते रिटायर होणार आहे. म्हणजे दोघाचा पाचवीला होते त्यावेळेस मी सातवीला होतो. म्हणजे असा आमचा संबंध आहे. एवढंच नव्हे तर घर आमचं जवळजवळ आहे गावामध्ये, शेती आमने सामने आहे. कोल्हापुरी बंधाला एक टोक माझ्या शेताचा, एक टोक त्यांच्या शेताचा. आम्हा दोघाची मैत्री कधी फुटली नाही की कधी तुटली नाही. सर्जा राजाची खिल्लारी जोडी अशीच कायम राहणार. दोघाची आर्थिक परिस्थिती हालाकीचीच, दोघाची आर्थिक परिस्थिती हालाकीची, गरिबीची. गरिबीतून ह्याच ज्ञान मंदिरात आम्ही दोघांनाही शिक्षण घेतलं आणि याच संस्थेमध्ये दोघांनाही मुख्याध्यापक होण्याचा बहुमान मिळाला. हा बहुमान सर्जा राजाने पटविलेला आहे, हे फार विशेष आहे. शिक्षक महर्षी आदरणीय श्री लोहारे गुरुजी यांनी हे ज्ञान मंदिर उभारून अनेक असे हिरे निर्माण केले. डॉक्टर, मी माझ्या मित्राचे अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो की तपासणीला नव्हे, लक्षात घ्या, तपासणीला मी आलो होतो, तपासणीला नव्हे एवढी स्वच्छता मला दिसून आली. कडक शिस्त, 100% तुमचा युनिफॉर्म होण्याच्या मार्गावर आहे. क्लासचे योग्य नियोजन, क्लासचे योग्य नियोजन आहे. आता तुम्ही वेळेला महत्त्व द्यायला लागलेला आहात. पालकाकडून ही कौतुकाचा वर्षाव होतो आहे. मोठे साहेब, पालकाकडून सुद्धा तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. एवढंच नव्हे तर डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज प्रतिष्ठानच्या सचिव डॉक्टर सुनीताताई चवळे मॅडम यांनी पण त्यांचं कौतुक माझ्या समोर केलेलं आहे अहमदपूरमध्ये. म्हणून सर्व तसेच सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. तुमचा परिपाठ पाहून माझं मन भारावून गेलं. असा परिपाठ मराठीमध्ये म्हणतात बघा, लई भारी परिपाठ झाला, लई भारी.
सुपर अप्रतिम असा परिपाठ तुम्ही केलेला आहे. तसाच मी पण साने गुरुजी विद्यालयामध्ये मुख्याध्यापक असताना असाच परिपाठ मी दररोज घेत होतो. त्याच्यानंतर फक्त एवढाच फरक आहे आमच्यात आणि तुमच्यामध्ये, तुमच्या परिपाठामध्ये आणि माझ्या परिपाठामध्ये फक्त थोडा फरक आहे. तुम्ही म्हणाल कसा? भिंगोली सरनं परिपाठ माझे दररोज पाहिलेले आहेत, गणिताचे सर गडदे सरांनी माझे परिपाठ पाहिलेले आहेत. परंतु परिपाठ कसा, माझं मुख्याध्यापक असताना माझं वेगळं होतं. का तर मी 9 वाजून 10 मिनिटाला शाळा भरवायचो. क्लास 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी वर्गात शिक्षक 9 वाजून 10 मिनिटाला गेला पाहिजे. त्याच्यानंतर कितीपर्यंत क्लास? 9:40 पर्यंत क्लास. त्याच्यानंतर 9:45ला परिपाठ सुरू. 9:45ला परिपाठ झालाच पाहिजे, सुरू झाला पाहिजे. किती? 10 वाजून 10 मिनिटापर्यंत. म्हणजे फक्त परिपाठ 10 वाजून 10 मिनिटापर्यंत, 9:45 ते 10 वाजून 10 मिनिटा म्हणजे 25 मिनिटामध्ये माझा परिपाठ दररोज दररोज. तुमचा परिपाठ हा आठवड्याला होतो, माझा दररोज 25 मिनिटामध्ये. फक्त मी शाळा पहिले भरवत होतो आणि 10 वाजून 10 मिनिटाला, 10 वाजून 15 मिनिटाला तर वर्गात, त्याच्यामध्ये राष्ट्रगीत, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत घेतलं पाहिजे शाळेतून, सुविचार, दिनविशेष, ठळक बातम्या. ठळक बातम्या अशा नाही, आकाशवाणी संभाजीनगरवर असं आलं की तेवढ्याच आकाशवाणी संभाजीनगर आपण बोललात की तेवढ्याच बातम्या येत असतात बघा, आहे की नाही? तुम्हाला माहिती नाही ते असं घेत नसतो. एक मिनिट, हे असं असं दाबलं की आमची मुलं काय करायचे, हा आकाशवाणी संभाजीनगरच्या बातम्या असं केलं की फक्त ठळक बातम्या. एक मिनिट, जाहिरात एवढ्याच. तुम्ही बातम्या काय काय सांगायचे ना, आम्ही असं करतो. एक मिनिट ऐका,
नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या.
दररोजच्या दररोज
छत्रपती संभाजीनगर इथं टोयोटा.
असं फक्त ठळक बातम्या त्याच्यामध्ये आम्ही घेतो, ठळक बातम्या. त्याच्यानंतर वैज्ञानिक वार्ता, पाढा, प्रश्नमंजुषा, शुभ सवेरे गीत संगीतावर, साने गुरुचं गीत आणि विद्यार्थ्याचा वाढदिवस हे 25 मिनिटामध्ये सगळं काही. त्याच्यामुळे आमचा परिपाठ हा तालुक्यात नाही, जिल्ह्यात जिल्ह्यात पहिला आहे, जिल्ह्यात.
तालुक्यात तर सोडूनच द्या, जिल्ह्यात असा परिपाठ आम्ही नियोजनबद्ध केला. तसाही तुमचा परिपाठ not only good but also best. मग जाता जाता दुसरी एक गोष्ट आहे की तुम्ही जे जयंत्या वगैरे आम्ही असंच साजरी करत असू, परंतु आमच्या ह्या जयंत्या हुबेहूब अण्णाभाऊ साठे म्हणलं की अण्णाभाऊ साठे दिसले पाहिजेत पोशाखामध्ये. लोकमान्य टिळक म्हणलं की लोकमान्य टिळकच दिसली पाहिजे, पगडी दिसली पाहिजे. बरोबर, आम्ही आमद करून ती पोशाख आणत होतो, आमद करून. बरोबर आलं, तसं करायला पाहिजे, तसं तुम्ही पण करा. आणि विद्यार्थ्यांनी जी भाषण केलेले आहेत हे भाषण बघून वगैरे नाही, कागदावर नाही बघून, न बघता भाषण पाठ करायचं. पुढली जयंती कधी आहे अगोदरच आम्ही सांगायची 15 दिवस, त्याची मुलं तयारी करतात आणि भाषण वगैरे करतात, बघून वगैरे नाही. जाता जाता मी एवढंच म्हणेन की काय बापूजी विद्यालयाचे ॲक्टिव्ह विद्यार्थी, काय शाळा, काय मुख्याध्यापक, काय स्वच्छ मैदान, काय भव्य इमारत, काय झाडी, काय डोंगर, सगळं ओके. तुम्ही माझा सत्कार केलात, या शाळेत माझा सत्कार केलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. एवढंच नव्हे तर सरपंच साहेब आलेले आहेत, उपसरपंच साहेब आलेले आहेत, त्यांचंही आभार. हेच या शाळेचे ते माजी विद्यार्थी आहेत. आताच मी सांगितलं की प्रतापराव जाधव साहेब हे दानशूर आहेत. मी 10वीला असताना 1983ला, म्हणजे 41 वर्षाखाली फोटो कालच टाकलाय बघा. तर आर्थिक परिस्थितीचं उदाहरण, आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांनी मला सफारी दिली होती. सफारीच्या पोशाखामध्ये मी शिक्षक झालो होतो. दुसऱ्याचा गॉगल, तिसऱ्याचा बूट असं घालून इंग्रजीचा शिक्षक मी शिकवायला लागतो. लक्षात, याच्यावर आम्ही मात केलं. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला जर अजून एक तुम्हाला जर काही कमी पडत असेल तर गोटे सर आहेत, मी आहे. युनिफॉर्म असो 100% झाला पाहिजे, आयडेंटिटी 100%, काही असो आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षात? गावचे सरपंच दानशूर आहेत, त्यांच्याकडून आम्ही काही घेणार तुम्हाला लागलं तर आम्ही सगळे मिळून तुमचा विकास करण्याचा प्रयत्न करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
यानंतर या नगरीचे प्रथम नागरिक, आपल्या सर्वांचे आवडते सरपंच साहेब, सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचे. मी आदरणीय सरपंच साहेबांना विनंती करतो की कृपया आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती यानिमित्त आमच्या विद्यार्थ्यांना उद्बोधन करावं. आदरणीय सरपंच साहेब.